नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, मागच्या व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ टाकला होता मी की ऊसातील गव्हाचा आंतरपीक, आणि विशेष करून आज खूप मोठा असा एक आनंद झाला की ऊसातील गव्हाचं जे आंतरपीक तो खरोखर खूप चांगल्या पद्धतीचं ॲव्हरेज त्या गोष्टीचं मिळालं. आणि एक प्रात्यक्षिक म्हणून किंवा ऊसात जर आपण गहू केला आणि तर तो शास्त्रशुद्ध पद्धतीने केला तर चांगल्यात चांगलं उत्पादन या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे. आणि विशेष करून जो गहू आपण केला होता तो निर्मळ 74 होता, खायला खूप चांगला असा गहू आहे. आपण काय कुठल्या कंपनीची जाहिरात करतोय अशातला काही भाग नाही आहे, पण निर्मळ 72 आणि निर्मळ 74 तर आपल्याकडं निर्मळ 72ही होता आणि निर्मळ 74ही होता. पण निर्मळ 74चं जे खळं होऊन आता हे केलं या ठिकाणी आलं तर किमान अर्ध्या एकर क्षेत्रामध्ये म्हणजे ऊसाचं जे आंतरपीक ऊसाच्या याच्यामध्ये जे गावाचं आपण आंतरपीक काढलं होतं त्याचं क्षेत्र जर मोजलं तर ते अर्धाच एकर बसलं. विशेष करून तो 1.5 एकर लागणीचं क्षेत्र होतं आणि ते आपण खोडव्यात केलेला हा गहू होता, कारण 12व्यात तो खोडवा गेला होता आणि गेल्यानंतर व असंच रान ठेवण्यापेक्षा जोडवळ केलेली होती आणि म्हणून मधला पट्टा हवार करून त्याच्यात आपण गहू केला होता. आता सविस्तर आपण तिथे गेल्यानंतर त्या गोष्टीची चर्चा तर करणारच आहोत, पण या ठिकाणी आपण ऊसात जे गावाचं आंतरपीक केलं होतं तर त्याचं ॲव्हरेज निर्मळ 74चं जवळपास 22.5 पोते या ठिकाणी बसलेले आहे. आणि ह्या गोण्या पण आता आपल्या टेलरमध्येच आहे, ह्या किमान 18 गोण्या आहेत आणि याच्यापैकी आता 5 गोण्या आपण आपल्या वाटेकऱ्यांना यातल्या मोजून दिलेल्या आहेत. आणि विशेष करून गहू जादा झाला म्हणून आपण आंतरपिकातला त्यांना हिशोबसुद्धा ऊसाचा अर्धा आणि गव्हाचा अर्धा अशा हिशोबाने देऊन टाकलेला आहे. भाग तो नाही, पण एक चांगली व्हरायटी, खायला पण खूप चांगला असा हा गहू आणि विशेष करून याचं ॲव्हरेज खूप चांगलं या ठिकाणी बसलं. आता मित्र, मी 2 मिनटं कॅमेरा हलवणार आहे आणि तुम्हाला प्रात्यक्षिक ते गावाचं आपण ऊसामध्ये त्या गावाचं आंतरपीक केलं कसं होतं ते प्रात्यक्षिकपणे आता मी तुम्हाला तिथे घेऊन दाखवून तो गहू कसा केला पाहिजे याची पण माहिती देणार आहे. तर मित्र, ज्यावेळेस माणूस प्रात्यक्षिकपणे सगळ्या गोष्टी करतो आणि त्याचा निकाल ज्यावेळेस अशा पद्धतीने अशा स्वरूपात समोर येतो तो खरोखर शेतकरी बांधवांनी या गोष्टी अशा स्वरूपात जर केल्या तर निश्चितपणे आपल्या प्रपंचामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मित्रांनो, आता बघा, मी तर काय कॅमेऱ्याच्या समोर नाही, पण तुम्हाला मी हे क्षेत्र दाखवतोय. ह्या बघा, आता हे जे क्षेत्र आहे हे ऊसाच्या लागवडीतलं गव्हाचं क्षेत्र आहे. मित्र हो, हे बघा, तुम्हाला दिसतंय का? हे बघा, ही जोडवळ केलेली होती. आणि विशेष करून हा जो सुरूचा ऊस होता तर हा 12व्यात गेला आणि आपण 15-12च्या आसपास त्या गव्हाची या ठिकाणी लागवड केली होती. याला साधारणपणे आपल्याला अर्ध्या एकराच्या क्षेत्रासाठी एक बॅग पूर्ण लागली होती, कारण हा गहू आपण फुकून आणि रोटावेटर मारलेला होता. आता मित्र या ठिकाणी बघा, दोन सऱ्या ऊसाच्या आहेत आणि ही एक सरी जी होती ही आपण हवार करून गहू केलेला होता. तर गहू अशा स्वरूपात केला होता मित्र की सर्वप्रथम आपण ती जी तिसऱ्या नंबरची जे पट्टा होता त्याच्यात रोटा मारून, छोट्या ट्रॅक्टरचा रोटावेटर मारून तरी व्यवस्थित ती पट्टा आपण व्यवस्थितपणे बनवून घेतला होता. त्याच्यात 10 26 26 एकरी 2 गोण्या टाकलेल्या होत्या. त्याच्यानंतर किमान 30 किलो बी गव्हाचं या ठिकाणी आपण निर्मळ 74चं वापरलेलं होतं आणि त्याला ड्रीपद्वारे पाणी दिलेलं होतं. ह्या बघा इथं ड्रीप आहे, ह्या बघा ही ड्रीप आहे आणि या ड्रीपद्वारे आपण त्याला पाणी दिलेलं होतं. आता ज्यावेळेस ड्रीप या गावात होतं त्यावेळेस या ऊसाला पाणी आपण त्या सेपरेट ड्रीपने दिलेलं नव्हतं, कारण जे गावाला पाणी बसत होतं तेच दोन्ही साऱ्यांकडून दोन्ही बाजूंनी दोन्ही साऱ्यांना पाणी भेटत होतं आणि ऊसाची कंडिशन चांगली राहिली. आणि विशेष करून आता गहू निघाला, आपण आपलं ड्रीप आता ऊसाच्या याच्यात टाकून दिली. तर मित्र रोटाव्हेटर मारला, 30 किलो बियाची फुकवण केली, एकरी 2 गोण्या 10 20 20 मारल्या आणि हे ड्रीप ठेवून दिलं. खूप चांगल्या पद्धतीत त्या गावाचा उतार झाला. उतार झाल्यानंतर आपण साधारण 21 दिवसांनी त्याच्यामध्ये ऑल ग्रीपची तणनाशकाची फवारणी केली. तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर साधारण 1 महिन्याने आपण त्याला ह्या फक्त गव्हासाठी एक गोणी युरिया वापरला. एक गोणी युरिया वापरून झाल्यानंतर लगेचच ज्यावेळेस ते वापशावर आलं, पाणी ड्रिपनी दिल्यानंतर ज्यावेळेस वापशावर आलं त्यावेळेस आपण रोगर M45 आणि सिक्सर, तर रोगर एका पंपाला 40 ml, M45 25 gram म्हणजे 15 लिटरच्या पंपासाठी आणि सिक्सर जवळपास 30 ग्रॅम अशा स्वरूपाने एका पंपाला हे औषधं घेऊन आपण ह्या गावाच्या रानावर फवारणी केली. ती फवारणी झाल्यानंतर आपण याला ड्रिपनी पाणी देत होतो आणि ज्यावेळेस गहू वांब्यांच्या अवस्थेमध्ये आला होता त्यावेळेस आपण त्याला दुसरी एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि मायक्रोन्युट्रियन्स अशी एक दुसरी एक फवारणी दिली होती आणि त्यामध्ये आपण मीडिया एका पंपाला 20 ml वापरलेलं होतं. त्याच्यानंतर M45 25 gram वापरलेलं होतं आणि सिक्सर हे 30 ग्रॅम टाकून त्या पद्धतीची एक फवारणी केली.
मित्र, एवढ्या सगळे झाल्यानंतर ज्यावेळेस खऱ्या अर्थाने वांब्यामध्ये गहू भरायला लागलेले होते तर त्यावेळेस आपण 2 किलो DAP भिजू घातलेला होता. रात्रभर तो 2 किलो DAP भिजू घालून जी काही त्याची निळवी निघाली त्याचे आपण 12 पंप केले होते. आता भिजू घातल्यानंतर जसं बा एकराला 10-12 पंप भरपूर होतात म्हणून तेवढं पाणी मोजून घेऊनच त्या गोष्टी त्या पद्धतीने त्याच्यात ते डायल्युशन केलेलं होतं DAPचं. आणि 12 पंप म्हणजे 12 ग्लास पाणी टाकून ते 2 किलो जे DAP भिजवलं होतं ते आपण गाळून दुसऱ्या दिवशी पंपात प्रत्येक पंपाला 1 ग्लास टाकून ह्या वांब्या ज्या दाणे भरलेल्या वांब्या अवस्थेमध्ये होत्या त्यावेळेस त्याला फवारलेलं. मित्रांनो, त्याचा निकाल खूप चांगला लागला आणि विशेष करून गव्हाची क्वालिटी सुद्धा खूप छान पद्धतीने आली. मी परत तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, या 2 सऱ्या ऊसाच्या आणि ही एक सरी जी गव्हाची होती तर एक तृतीयांश म्हणजे 13 त्रिक 39. आता 13 त्रिक 39 म्हणल्यानंतर हे पूर्ण क्षेत्र जर टेप लावून मोजलं तर 60 गुंठे हे लागणीचं क्षेत्र आहे. आणि यातल्या 2 साऱ्या ऊसाच्या गेल्या म्हणजे दोन भाग ते गेले, एक भाग उरला. मग आता 20-20 गुंठ्याचे जर भाग केले तर 20 त्रिक 60 म्हणजे 60 गुंठे राहतात. तर 20 गुंठ्यामध्ये करेक्ट 11.5 पोते गहू या ठिकाणी हा निर्मळ 74 झालेला आहे मित्रांनो. आणि जर आज त्याची कॉस्ट काढली, आज जर त्याची कॉस्ट काढली तर किमान एकराच्या हिशोबाने जरी काढली तर जवळपास 55,000च्या आसपास ती कॉस्ट जाते. कारण 2,500 गव्हाचं बुकिंग झालंय मित्रांनो. आणि इतका चांगला आणि इतका उत्कृष्ट गहू आहे. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा एवढाच आहे की जर आपला समजा एकरी 10,000 जरी खर्च झाला, याच्यात 10,000 तर लागणार नाही, पण झाला तरी सुद्धा 45,000 रुपये जर आपल्याला आंतरपिकातून निव्वळ नफा जर भेटत असेल तर पुढच्या येणाऱ्या सुरूच्या हंगामामध्ये मग आपल्याला गव्हाचं आंतरपीक कशा स्वरूपात करता येईल तर याच्यावर निश्चित डोकं लावा. आणि जर तुम्ही या पद्धतीने जर लागण करून त्याच्यात जर गहू केला किंवा कांदे केले तर कम्पॅरेटिव्हली जवळपास थोड्याफार फरकाने मागे पुढे राहाल, पण ऊसाचं पूर्ण मेंटेनन्स होऊन तुमच्यासाठी पैसे होतील. आणि हे शाश्वत प्रयोग घडल्यामुळं मला तुम्हाला बा अशी एक संकल्पना सुचली की आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत कमीत कमी हे प्रात्यक्षिक जाईल आणि पुढच्या स्वरूपासून बा 4.5 फुटाची लागणी करण्यापेक्षा जर जोडवळ केली तर 50% पाण्याची बचत होती, 50% मटेरियलची बचत होती आणि विशेष करून आंतरपीक खूप उत्कृष्ट पद्धतीने आपल्या पदरात पडतं. तर मित्रांनो, थोडं डोकं लावण्याचा भाग आहे, पण थोडा विचार करा. आता मी तुम्हाला गव्हाची क्वालिटी पण दाखवतो कशा स्वरूपात तो गहू या ठिकाणी आला.
काय होतं मित्र, काही काही गोष्टी असतात त्या शाश्वतपणे जर माणसाला कळल्या तर माणूस निश्चित स्वरूपात त्याच्यावर विचार करतो आणि त्या अनुषंगाने आपली पण शेती करण्याचा पुरेपुरा प्रयत्न करतो. तर मित्र, खरोखर वाटलं नव्हतं मला पण की 11.5 पोत्यापर्यंतचं ॲव्हरेज या ठिकाणी या गावाचं येईल, पण साधारण अर्ध्या एकरामध्ये 11.5 पोते जसे झाले तर खरोखर मला तो त्या गोष्टीचा आनंद झाला आणि ही गोष्ट मला तुमच्यापर्यंत पोहोचवावीशी वाटली. तर मित्र, मी गहू दाखवतो आता तुम्हाला. बघा मित्र, तुम्हाला गहू दिसतोय ना, तर इतक्या चांगल्या आणि उत्कृष्ट पद्धतीने हा गहू झाला. विशेष करून त्याचा ठोकळपणा खूप चांगला आहे, कलर खूप चांगला आहे, त्याची लांबी खूप चांगली आहे. आणि म्हणूनसाठी मित्र, ज्या पारंपरिक व्हरायटीज आपण आजपर्यंत केल्या, 2189 झाली, 496 झाली, आणि बहुतांश मित्रांचं असं एक म्हणणं आहे किंवा 496 किंवा 2189 किंवा बा सरबती. पण मित्र, खरोखर निर्मळ सीडचं या बाबतीत मी खरोखर की अभिनंदन करेन की चांगलं वाण त्यांनी मार्केटमध्ये आणलं. आपल्यासारख्या प्रयोगशील शेतकऱ्यांनी कदाचित ते वापरलंही, कोणाची काय ॲव्हरेज आली असती मला माहीत नाही, पण या ठिकाणी आपल्याला अर्ध्या एकरामध्ये करेक्ट 11.5 पोते गहू या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणूनसाठी जे कोणी सीडच्या कंपन्या असतील तर खरोखर चांगल्या पद्धतीने रिसर्च ते करावेत, याच्याही पुढचे जाऊन करावेत आणि शेतकऱ्यांचा फक्त तितका चांगला फायदा कशात होईल तर याचं हित जपावं. विशेष करून मित्र, यातला पहिलं आपलं 4 गुंठे रान होतं, त्या ठिकाणी गहू झालेला होता आणि आपण दळून पण आणला आणि आज आपण खातोय पण. एकदम उत्कृष्ट असा गहू आहे. विशेष करून माझ्या अनुभवांती 2189 496पेक्षा निर्मळ 74 सगळ्यात बेस्ट खाण्यासाठी आहे. म्हणूनसाठी मित्र, पुढच्या हंगामात निश्चितपणे तुम्ही अशा स्वरूपाचं डोकं लावाल आणि या गावाचं उत्पादन आणखी याच्यापेक्षा जास्त निघतं का तर या अनुषंगाने प्रयत्न करा. राम राम मित्र.